नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी टेलरिंग मटेरियल किती भरले तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला जर मी कुठून भरले याचा ॲड्रेस जर लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि मी हा सगळं होलसेल आणले तर स्वस्त पण बसतं आणि आपल्याला परवडतं पण, कारण ज्यावेळेस आपण आपल्याकडे जर गर्दी जास्त असेल तर आपल्याला विकत घेण्यापेक्षा होलसेल जर मटेरियल घेतलं तर नक्कीच आपला भरपूर फायदा असतो. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा. तर अगोदर मी हे रबर बनवण्यासाठी ही लेस आणलेली, इलेस्टिक आहे. मी आयब्रो कात्रे आणलेले दोन तीन. आणि हे बघा, ज्यावेळेस आपण स्लीव्जला डिझाईन करतो त्यावेळेस आपल्याला हे बटन लागतात, तर हे बटन पण मी घेतलेत. त्याची क्वालिटी मला जेवढी आवडली तेवढी मी घेतली. भरपूर सारे व्हरायटी होती, पण मला जेवढं शक्य झालं मी तेवढाच माल घेतला आहे. आता बघा, माझ्याकडे लेसचे प्रकार भरपूर सारे होते. त्याच्यामध्ये मला जे आवडले, जे माझ्याकडे नव्हते तर तेवढे बंडल मी घेतलेत. आपल्याला सुट्टं मटेरियल भेटत नाही. ज्यावेळेस आपण होलसेल दहा हजाराच्या पुढं घेतो त्यावेळेस आपल्याला होलसेलमध्ये भेटतं. दहाच्या आत जर घेतलं तर आपल्याला थोडंसं मटेरियल भेटत नाही. ज्यावेळेस होलसेलचा नियमच असतो का ज्यावेळेस तुम्हाला होलसेल रेट लागते तर मग मटेरियल पण आपल्याला जास्तच घ्यावं लागतं. तर लेस भरपूर छान छान भेटल्या जे आपल्याला डेली यूजसाठी लागतात. तर ब्लॅक कलरचा हा बंडल एक मला आवडलेला, तो मी घेतला. शक्यतो गोल्डन जास्तच घेतलेत, कारण गोल्डन हर एक ब्लाऊजला जरी लावला तरी पण मॅच होऊन जातो आणि छान पण दिसतात. तर ट्रेंडिंग आहे ही लेस जी गोल्डन कलरची होती. शेवट तुम्ही बघा, आता मी पूर्ण माल काढल्याच्या नंतर किती माल भरलाय. मी हमेशा एक खटीच आणते. आता हे धनश्रीचे बॉक्स आहेत, तर याच्यामध्ये साडेतीनशे मीटर धागा आहे. तर भरपूर क्वालिटी चांगली आहे याची, कारण मी हा वापरते, कंटिन्यू वापरते. आणि जो आपण मून वापरतो त्याच्यामध्ये फक्त दीडशे मीटर धागा असतो. तर तुम्ही धागा बघा किती त्याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये अडीच ते तीन ब्लाऊज परफेक्ट असे होऊन जातात. तर हा मोठा बॉक्स आहे, क्वालिटी पण चांगली. शक्यतो ज्यावेळेस आपण काम करताना चांगली क्वालिटी जर वापरली धाग्याची तर धागा तुटण्याची शक्यता एकदम कमी असते. तर मी याचे पाच बॉक्स घेतलेत. एका बॉक्समध्ये शंभर धागे असतात. आणि एक होकाचं पॅकेट घेतलेलं पूर्ण, हे पण भारी आहे. आयब्रो धाग्याचा मी एक बॉक्स आणलेला जो मला डेली लागतो.
आणि मी फॉल पण आणलेत, जे आपल्याला धनश्रीचे फॉल लागतात किंवा लक्ष्मीचे फॉल, मी हे दोनच फॉल यूज करते. आता एक गन मशीन आणलं, ज्यावेळेस आपल्याला काही स्टोन हातावर लावता येत नाही तर त्याच्यासाठी आपल्याला ग्लू गन मशीन लागतेच. आता एकच आला ह्या तेजश्रीचा, बाकी धनश्रीचेच लक्ष्मीचे फॉल एकसारखेच आहेत सगळे. त्याचा सूत तर खूप छान असे निघतात, कुठेही खराब निघत नाही आणि आपण ज्यावेळेस धुतो त्यावेळेस पण काहीच प्रॉब्लेम येत नाही किंवा बेंड होत नाही. तर नेहमी असेच फॉल वापरा. तर मी रेडी ब्लाऊज पीस पण आणलेत का जे करून माझं दुकान आहे तर कस्टमर माझ्याकडे ब्लाऊज पीस पण भरपूर घेतात. तर ब्लाऊज पीस हे भरपूर चांगले आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर असे मी सहा सात बंडल आणलेत. हे आपल्याला सुट्टे भेटत नाही, आपल्याला हे जेवढं पूर्ण पॅकेट असतं त्यांचं दोन डझन एक डझन काय असेल त्यानुसारच आपल्याला घ्यावं लागतात. कपडा एकच आहे, फक्त त्याच्यावरची डिझाईन वेगवेगळी आहे. क काय होतं, ज्यावेळेस आपण दुकान टाकतो तर त्यावेळेला कस्टमरला जेवढी त्यांची सुविधा करता येईल त्यानुसार आपलं दुकान पण चांगलं चालतं. काही एकाच जागेवर पाच सहा कामं जरी झाले तर आपल्याला कशात ना कशात पैसे निघत राहतात. तर मी अशा पद्धतीने ज्यावेळेस मी मटेरियल भरते तर कस्टमर ब्लाऊज पीस पण माझ्याकडेच घेतात, शिवायला पण माझ्याकडेच टाकतात. म्हणजे आपल्याला ब्लाऊज पीसामध्ये पण थोडेफार पैसे निघतात आणि शिवण्यामध्ये तर नक्कीच निघतात. आणि कधी पण ज्यावेळेस आपण आपलंच काम दुसऱ्यांना दाखवतो त्यावेळेस मटेरियल कधी पण चांगलं ठेवा, का जे करून कस्टमर नाराज नाही झाले पाहिजे. आता हे रेडीमेड ब्लाऊज पीस आणलेत, तर आता बघा पूर्ण मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलेलं. सगळा पसारा मी बाहेर काढलेला. मी एक कात्री आणलेली, अस्तर आणलेले मी जवळजवळ दहा दहा मीटरचे अस्तर आणलेले, दीडशे मीटर अस्तर असन जेवढे मला कलर लागत होते तेवढे कलर मी आणलेत. कारण मीटर मागं पण आपल्याला पाच सहा रुपये वाचून जातात, म्हणजे पाच सहा रुपये निघतात मीटरमध्ये. आपल्याला ज्यावेळेस आपण ऐंशी पॉईंटचा कपडा घेतो त्यावेळेस पुरत नाही. अशा पद्धतीने पूर्ण झाले फायनल. अशा पद्धतीने मी हा माल लावला आहे. तर जेवढा माझ्याकडे माल आहे टेलरिंग मटेरियल मी सगळं तुम्हाला शेअर करते. तर एवढे सगळ्या लेसेस आहे ज्या मला लागतात, कंटिन्यू लागतच असतात, तर मी भरपूर सारा स्टॉक करून ठेवते. तर बघा तुम्ही किती व्यवस्थित लावल्यात आणि लगेच आपल्याला लक्षात पण येतं का आपल्याला आता कोणती लेसची गरज आहे किंवा आपण कोणत्या ब्लाऊजला कोणती लेस लावू शकतो. अशा पद्धतीने हे रेडीमेड पायपिंग पण मी भरपूर वापरते. याच्यामध्ये पण कलर भरपूर सारे आहे, पिकोचे धागे आहेत, लेस आहे, कॅनव्हास आहे.
जे आपल्याला मण्यांची लेस असते बघा, घागऱ्याला लावतो वेगवेगळ्या स्टोनमध्ये, अशा पद्धतीने एवढ्या सगळ्या लेस ठेवल्यात मी. त्याच्यानंतर मी अस्तर, फॉल, गारमेंट, रेडीमेड ब्लाऊज भरपूर सारं सामान मी जपून ठेवते. आणि ते आपल्याला एक गरज असते या सामानाची, का मला सारखं बाहेर जावं लागत नाही, जे पाहिजे ते दुकानात सगळं अवेलेबल असतं. का मी काही लॅगी ठेवलेले आहेत, रेडीमेड ब्लाऊज जास्त ठेवलेले आहेत, ब्लाऊज पीस पण ठेवलेले आहेत, ते नेटमध्ये असू द्या, कॉटनमध्ये असू द्या, जे आत्ता नवीन निघलेत वेल्वेटमध्ये, हर एक प्रकारचे ब्लाऊज पीस ठेवते. हे सगळे मी फॉल ठेवलेत, अस्तर आहेत जे ऐंशी पॉईंटचे आहेत. अशा पद्धतीने शिवलेले सगळे ब्लाऊज. ह्या माझ्या दोन मशनी मी ज्यावेळेस सामान आणलं त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीने ते मी ठेवून दिलं, का जे मला जसं पाहिजे तसं मी ठेवून दिलं. आणि माझा पसारा, माझा राडा मी सगळा कमी केला. आता हे सगळे ब्लाऊज अजून शिवायचे राहिलेत, भरपूर सारे ते एकावर एक ठेवलेत त्या दोरीवर, आणि हे एकामध्ये एक भरपूर आहेत, खुर्चीवर पण आहेत, तरी मला सगळे कवर करायचे आहेत. आता माझा पसारा जेवढा आणला मी तेवढा लावून टाकला. हे गारमेंटचं ठेवलं मी थोडंफार. तर ज्यावेळेस माझ्याकडे दुकानात जर कोणी आलं तर एकाच वेळेला त्यांना भरपूर कामं त्यांचे होऊन जातात किंवा त्यांना इकडे तिकडं कुठं जावं लागत नाही. थोडंफार मी साड्या पण ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने माझं दुकान तुम्हाला मी दाखवले. तर ह्या कामावर मी भरपूर सारं काही कमवले, भरपूर सारं. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल अजून याच्याबद्दल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब.